आपण पाहत आहात Press Media News.
Vinchur येथील शिवप्पा लगमन्ना फुलारी, अवधूसिद्ध शिवाप्पा फुलारी, बेळ्यांसिद्ध शिवाप्पा फुलारी, मळसिद्ध शिवप्पा फुलारी यांच्या शेतातील राहत्या घरात गॅस स्फोट झाल्यानं भीषण आगीमुळं संपूर्ण कुटुंब उघड्यावर आलंय. या भीषण आगीत एक खिलार खोंड जागेवरच जळून खाक झालाय. त्याचबरोबर या घटनेत चारही कुटुंबाच्या घरातील तिजोरीत कपाटात असलेले रोख रक्कम 5,30,000 रुपये, 13 तोळं सोनं, 30 पोती धान्य, एक मोटरसायकल व तसेच घरातील संसारोपयोगी सर्व साहित्य जळून खाक झालंय. या घटनेत 35 लाखांचं नुकसान झालंय. या भीषण घटनेमुळे चारही कुटुंब प्रमुख व त्यांचं संपूर्ण शरीर असे एकूण 15 सदस्यांवर आज उघड्यावर आल्यामुळं त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. संपूर्ण गावातून या घटनेची हळहळ व्यक्त केली जाते आहे.